लाभो अशी दत्त महाराज चरणी प्रार्थना करेल. तसेच हा विश्वास देईल, मी आमदार नसताना सुद्धा इथं यायचो, त्यावेळेस पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे हे लोक माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांच्याकडे घेऊन जायचो आणि आग्रह करायचो. त्यामुळे या देवस्थानच्या विकासासाठी ज्या पद्धतीने आज जरी तालुका आणि मतदारसंघ ही सांगड जरी वेगळी वाटत असली तरी लहामटे साहेब आणि मी एकच आहे. त्यामुळं आम्ही दोघं मिळून निश्चित या परिसराच्या विकासासाठी जे जे शक्य आहेत, मला आता सांगण्यात आलं की आपला काही निधी आलाय, निधी हा टप्प्याटप्प्याने अजून देण्याचा माझा प्रयत्न राहील, पण माझी तर इच्छा राहील का ज्या पद्धतीने आता लहामटे साहेबांनी तीन कोटी रुपये तुम्हाला दिलेले आहेत, भविष्यामध्ये आपला ब वर्ग जर झालं लवकरात लवकर ब वर्ग करण्यासंदर्भात आता आपण देवगडचं हिवरगाव पावसा येथील जे देवस्थान आहे ते ब वर्गामध्ये घेतलंय, त्यामुळे त्याला पाच कोटी रुपये विकासासाठी मिळाले. तर उद्या तुमच्याकडून सुद्धा पुढं पाठपुरावा कागदपत्र बनलेले असेल किंवा बनतील तर निश्चित माझ्याकडे द्या. लहामटे साहेबांनी आम्ही दोघं मिळून पुढच्या यात्रेपर्यंत आपल्याला हा ब वर्ग देवस्थानाचा दर्जा याला मिळेल यासाठी आमचा प्रयत्न राहील. आणि ब वर्ग मिळाल्यानंतर मला वाटतं का तुम्हाला जास्त कोणाकडं विकासासाठी निधी मागण्याची गरज पडणार नाही, कारण पहिल्याच टप्प्यामध्ये पाच कोटी रुपये आपल्याला शासनाच्या वतीने मिळून जातील. त्यामुळं खरंच तुमचा एक उपक्रम बी आवडला. मागच्या वर्षी आमदार झाल्यानंतर मला वाटतं पाच दहा पंधरा दिवसातच इथं मी आलो होतो आणि त्यापूर्वी बऱ्याच वेळेस येत होतो, पण ज्यावेळेस ज्या ज्या भाविक भक्तांना इथला दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळाला आहे, तर आत्ताच मागाशी मी ऐकत होतो काहींनी पहिला पगार दिलाय, काहींना प्रत्येक बाबतीमध्ये नोकरीमध्ये असेल, कौटुंबिक अडचणीमध्ये असेल, दत्त महाराजांचा जागृत दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे माझी निश्चित मला सुद्धा ही सेवा करण्याची संधी राहील, कारण ज्या पद्धतीने आपण म्हणतो महाराष्ट्र ही आपली साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये असे जागृत देवस्थान जिथं जिथं आहेत तर त्यांचा निश्चितच चांगल्या पद्धतीने उद्धार झाला पाहिजे. तिथं पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा आज एवढ्या आज हजारो लाखो लोक दोन दिवसात इथं येणार आहेत, तर याचा फायदा सुद्धा आपल्या स्थानिक लोकांना रोजगारासाठी बी कसा होईल या दृष्टीने येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या सूचना, जो जो आदेश तुमच्या ग्रामस्थांकडून म्हणा ट्रस्टच्या माध्यमातून तो पूर्ण करण्यासाठी आमचे प्रयत्न पूर्ण राहतील. या निमित्ताने हा शब्द देतो आणि थांबतो.